आज आमच्या राजाची जयंती, परतवाडा शहरातून भव्य मोठी शिवजयंतीची रॅली या ठिकाणी निघाली. सध्या रॅली जे आहे ते सदर बाजार परिसरात आल्याच्यानं या ठिकाणचं जे वातावरण आहे सध्या धार्मिक झालं आहे. तुम्ही हे पाहू शकता, सर्व या ठिकाणी गर्दी माहोल झाला आहे. प्रत्येक जण त्या रॅलीसाठी सज्ज झाला आहे. पोलीस प्रशासनही या ठिकाणी सज्ज झालं आहे. तुम्ही हे पाहू शकता, भरपूर ठिकाणी रांगोळ्या फुलं टाकून स्वागत सोहळ्यासाठी तयारी झाली आहे आणि प्रत्येक ठिकाणी एक वेगळा उत्साह सध्या महाराजाच्या रॅलीच्यासाठी पाहिला जात आहे. आणि तसं जर तुम्ही या बाजूने पाहत असाल तर रॅली सध्या सदर बाजारातून मार्गस्थ होत ज्या मुख्य चौकात आहे, दुराणी चौकात लवकरच येणार आहे. तर तुम्ही सध्या या ठिकाणची परिस्थिती पाहू शकता. म्हणजे एक वेगळा सध्या आनंदाचा सोहळा सध्या या ठिकाणी चालू झाला आहे. एक सुंदर अशी झाकी या ठिकाणी निर्माण केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजची वेशभूषा, याशिवाय आई जिजाऊची वेशभूषा करून या ठिकाणून जे रॅली आहे, हे रॅली सध्या या ठिकाणी येत आहे. आणि एक सर्व जे शिवप्रेमी आहेत हे शिवप्रेमी सध्या या रॅलीत सहभागी झाले आहेत. प्रत्येकाच्या डोसक्यात जर तुम्ही पाहत असाल तर केशरी रंगाचे जे फेटे आहेत त्याच्या हातात परमपवित्र भगवा ध्वज आहे. छत्रपती शिवाजी महाराजचं रूप घेतलेला हा एक खास तरुण या ठिकाणी तुम्ही पाहून राहिले. सोबत आई जिजाऊचं रूप घेतलेला या ठिकाणी तुम्ही सध्या पाहून राहिले. एक वेगळा सोहळा असते छत्रपती शिवाजी महाराज जयंती म्हटली आणि त्यात आई जिजाऊचं हे सोजवळ म्हणजे एक सोजवळ, परंतु पण तितकंच एक त्याला काय म्हणता येईल, एक वेगळं स्वरूप सध्या या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पाहून राहिले. सोबत ज्या या ठिकाणचे काही स्थानिक विद्यालयातले जे शिक्षक लोक आहेत हे आपले विद्यार्थी घेऊन आजच्या या सोहळ्यात आले आहेत. एक वेगळा एक छत्रपती शिवाजी महाराज जयंती जर म्हटली तर तो एक वेगळा आनंद असते आणि त्या आनंदात हा सर्वजण सहभागी झाल्या चित्र हे सर्व म्हणजे हजारोच्या संख्येनं जे शिवप्रेमी आहेत या ठिकाणी आहेत. काही शाळेचे विद्यार्थी बी यात सहभागी झाले, जे स्केटिंगच्या माध्यमातून महाराजांच्यासाठी काही आज त्या ठिकाणी ते करणार आहेत, ते शाळेचे विद्यार्थी आहेत. एक त्या शब्दात कोण्या शब्दात सांगायचं, प्रत्येक पोरी आज ज्या वेगवेगळ्या आपल्या वेशभूषा विशेष साड्या घालून या ठिकाणी या रॅलीत आहेत आणि एक सर्व सर्व चित्र तुम्ही या ठिकाणी पाहून राहिले. आणि एक हजारोच्या संख्येनं एक शिवप्रेमी जे आहे ते परतवाडा शहरातून आज येत असल्यानं एक या ठिकाणचं वातावरण जे आहे ते सर्व भगवत आलं आहे. एक तो छत्रपती शिवाजी महाराज आहेत, नावच काफी आहे की त्या छत्रपती शिवाजी महाराजच्या असणाऱ्या या सोहळ्यात या ठिकाणचा जो तरुण वर्ग आहे म्हणजे पोरं आहेत, पोरी आहेत, लहान लहान लेकरं आहेत, हे सहभागी झाले असल्याच्यानं जे वातावरण आहे सध्या धार्मिक झालं आहे. आणि या धार्मिक वातावरणात आज परतवाडा शहरात मोठ्या हर्ष उल्हासात छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी होत आहे. तो एक महाराजांची जयंती आहे, तो एक वेगळा उत्साह असते, वेगळा आनंद असते आणि त्या आनंदाच्या सोहळ्यात या ठिकाणी जो प्रत्येक जण सहभागी झाला आहे तो सहभागी झालेला आहे तो प्रत्येक जण या ठिकाणी आजच्या कार्यक्रमात सहभागी झाला आहे. आपण अजूनही पुढे रॅली पाहणारच आहोत. आणखीन जे रॅली आहे ते पाठीमागं आणखीन आहे. या ठिकाणी एका पोरानं शिवरायाच्या वेशभूषेतून या ठिकाणी हे रॅली सहभागी झाले. ते घोडा घेऊन आहे. या शहरातले जे शिवप्रेमी आहेत, या शिवप्रेमीच्या माध्यमातून भव्य असं एक या ठिकाणी स्वरूप आहे. पारंपरिक आपल्या ज्या कपडे गिपडे घालून महाराजांच्या पालखीचा सोहळा या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर येत आहे. अश्व आहे, घोडे आहेत, याशिवाय रथ आहे. सध्या हा आनंद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जे प्रतिमा आहे ते या ठिकाणी तुम्ही पालखीतून सध्या निघाली आहे आणि एक सध्या हा एक मोठा या ठिकाणचे शिवप्रेमी जे लोक आहेत, हे शिवप्रेमी सध्या आजच्या या आमच्या भव्य रॅलीत म्हणजे जे एक सोहळा आहे आणि माता जिजाऊचा असं एक रथारूढ असं एक या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर रथारूढ बसून माता जिजाऊ या ठिकाणी आहेत. आणि माता भगिनी म्हणजे बाया बी दरवर्षी आम्ही पाहून राहिलो, दरवर्षी या कार्यक्रमाची व्याप्ती वाढूनच राहिली आहे आणि आमच्या माता भगिनी बी यात मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या जाणं परतवाडा शहरातला हा सण जो आहे, हा जो शिवजयंतीचा सण आहे, हा हर्षोल्लासात साजरा होत आहे. एक तुम्ही या ठिकाणचं सारं हे दृश्य जे आहे हे पाहून राहिले आहे आणि तो एक वेगळा आनंद आहे परतवाडा शहरातला. शिवप्रेमी आहेत. जय शिवाजी. सारे मोठ्या प्रमाणात जे बर बर नक्की नक्की नक्की.
फिटनेसचं योगागृह आम्ही करत करत लोकांना येऊ आपण भेटू.
बिलकुल भेटू. लोक आनंद आणि एक मोठी या ठिकाणी जर तुम्ही अजून पाहत असाल तर लय मोठ्या प्रमाणात म्हणजे हजारोच्या संख्येनं जे शिवप्रेमी आहेत हे शिवप्रेमी आजच्या या सोहळ्यात सहभागी झाले. ते वेगळा आनंद असते आणि त्या वेगळ्या आनंदाचा हा क्षण तुम्ही पाहून राहिले gavran_90 वर. जय श्रीराम. भरपूर ठिकाणी पुष्पवृष्टी करून महाराजांच्या जे आमच्या आहे त्याचं स्वागत केलं जातं. एक असा एक हर्षोल्लास असते. सनातनी हिंदू धर्माची आमची एक खास शोभा आहे आणि त्याचा हा वेगळा आनंद सध्या या परतवाडा शहरात तुम्ही सध्या पाहून राहिले. एक प्रत्येकाच्या ह्याच्यात एक वेगळा हर्षोल्लास आहे आणि एक वेगळा आनंद आहे. तर माझ्यासोबत अरुण भाऊ गोटकर आहेत. अरुण भाऊ, छत्रपती शिवाजी महाराजची जयंती आहे, काय शब्द आहेत? आज महाराजांची जयंती आहे, काय शब्द आहेत? कोणत्या प्रकारे अभिवादन आहे, कोणत्या प्रकारे मुद्रा आहे?
छत्रपती शिवाजी महाराज 395वी ही जयंती आहे. या 395व्या जयंतीनिमित्त सर्व भारतवासियांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तसेच महाराज काय आहे हे जर का सर्वांनी जाणून घेतलं तर देशामध्ये एकही शत्रू राहणार नाही. जय श्रीराम.
एकही शत्रू राहणार नाही. पण या बाजूने सध्या तुम्ही पाहिलं चालते, सर्व परतवाडा शहर हे भगवं होऊन गेलाय. हजारोच्या संख्येनं भगवे फेटे घातलेले तरुण आजच्या या रॅलीत सहभागी झाले आणि तो एक वेगळा वेगळा म्हणजे त्याला शब्दच नाही आहे. अविरत असा जो झरा आहे तो धार्मिक झरा आता काय
बाबा, बाबा.
मेरी असली बाजू तो है दादाजी.
मागे मागे सरका मागे.
इस बेटी की आजादी. तानिया.
मुक्काम उमरठ. नाव सुभेदार तानाजी मालुसरे.
तर माझ्यासोबत आमचे भाऊ आहेत. भाऊ, दरवर्षी आपण जर पाहिलं तर महाराजा जयंती मोठ्या प्रमाणात आनंदात उत्सवात साजरी होते. कोणत्या प्रकारचं महाराजा अभिवादन आहे सांगा बरं जरासं प्रमुख.
जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सर्व तमाम भारतीय लोकांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या पूर्ण अचलपूर परतवाडाच्या जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने ही रॅली काढण्यात येते. सर्व पक्षीय लोक यामध्ये असतात. जात, धर्म, पंथ सगळं विसरून सगळे छत्रपती शिवाजी महाराजच्या नावाखाली एकत्र जमा होतात आणि शानदार रॅली निघते. मला असं वाटतं की अमरावती जिल्ह्यामध्ये परतवाड्यानं हे मान घेतलं आहे की या प्रकारची रॅली निघते, नाही तर राजकीय त्याला पाठबळ असते, पण इथं शहराच्या जनतेचं पाठबळ आहे. धन्यवाद.
परतवाडा शहरातील एकदमच व्यस्त असणाऱ्या नगर परिषद कार्यालयाच्या परिसरात सध्या हे शिवजयंतीची रॅली पोहोचली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहून राहिले की किती मोठ्या प्रमाणात जे आहे हे सर्वजण या धार्मिक कार्यात सहभागी झाल्याचं चित्र आहे. हजारोच्या संख्येनं तरुण तरुणी, याशिवाय शिवप्रेमी, हिंदू धार्मिक सनातनी संघटना हे सर्वजण आजच्या या शिवजयंतीच्या कार्यक्रमात तन मन धनानं एकत्र आल्याचं चित्र तुम्ही या ठिकाणी पाहून राहिले.
या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर पुष्पवृष्टी करून या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जे सोहळा आहे याचं स्वागत करणं चालू आहे. एक वेगळा आनंद असते आणि या बाजूला तुम्ही पाहता स्वतः गावंडे ज्वेलर्सचे संचालक निलेश गावंडे साहेब दरवर्षी ज्या पद्धतीनं होत असते त्याच पद्धतीनं हा भव्य सोहळा या ठिकाणी पुष्पवृष्टी जे आहे हे करून या ठिकाणी होत आहे. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी काही पाणीपुरी झालं, हे झालं, हे सर्व वितरण आहे. छत्रपती शिवाजी महाराजच्या या ठिकाणी जे पालखी आहे याचं या
दादा, थोडं इकडे टर्न करून पूजा करा. थोडं इकडे, इकडे या.
इकडे, इकडे, इकडे.
मागोय.
महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! देश कबूल! देश कबूल! जय श्रीराम! जय श्रीराम!
परतवाडा शहरातील म्हणजे एकदम व्यस्त असणाऱ्या जयस्तंभ चौकात असणारा छत्रपती शिवाजी महाराज याचा अश्वारूढ पुतळा थोड्याच वेळात या ठिकाणी भव्य असं पूजन होणार आहे. तुम्ही जर या ठिकाणी पाहत असाल तर, या ठिकाणी जर पाहत असाल तर सर्व जे धर्मप्रेमी आहेत, शिवप्रेमी आहेत, हे सारे जण आजच्या या सोहळ्यासाठी जयस्तंभ चौक स्थित शिवतीर्थावर एकत्र आले आहेत. एक भगवा जनसमुदाय आजच्या या कार्यक्रमात तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटेल. एक वेगळा उत्साह सध्या शहरात आहे. त्या वेगळ्या उत्साहाची मजा तुम्हाला gavran 90 पूर्ण दाखवते. आणि या बाजूला तुम्ही जर पाहत असाल तर जे एक वेगळं स्वरूप आहे, या वेगळ्या स्वरूपात सध्या या ठिकाणी झालेला आहे. आणि सर्व एक मजाच, महाराजांची जयंती म्हणजे वेगळीच मजा आहे आणि एक सध्या वेगळा आनंद सध्या आहे. आई जिजामातेच्या वेशभूषेत असणारी एक मुलगी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करत आहे. वेगळा हे सर्व या ठिकाणी आहे. सोबत आमचे प्रमोद भाऊ डेरे आहेत आणि या ठिकाणी शिवप्रतिष्ठानचे हजारो कार्यकर्ते, म्हणजे शिवप्रतिष्ठान, शिवप्रेमी, धर्मप्रेमी, सनातनी हे सर्वजण या ठिकाणी जर तुम्ही पाहत असाल तर एक या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजच्या या अश्वारूढ पुतळ्याचं पूजन करताना तुम्हाला दिसत आहे.
सर्वांनी थोड्याच वेळात छत्रपती शिवाजी महाराजांचं
माझ्यासोबत हिंदू प्रेमी सुधीर भाऊ रशिया. सुधीर भाऊ, छत्रपती शिवाजी महाराजची जयंती आणि कोणता संदेश आहे आणि महाराजाला कोणत्या प्रकारचं अभिवादन आहे?
आज या महाराष्ट्राचं, अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मोत्सव साजरा होत आहे. निश्चितच हा एक फार मोठा आनंदाचा क्षण आहे आणि व संबंध महाराष्ट्र नव्हे, संपूर्ण भारतभर त्यांची जयंती आज साजरी होते. निश्चितच मी सर्वप्रथम त्यांना त्रिवार अभिवादन करतो, मानाचा मुजरा करतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी जो संदेश या महाराष्ट्राला, या देशाला दिला, तो निश्चितच एक महाराष्ट्राला, या देशाला नवी दिशा देणारा आणि एक ऊर्जा देणारा असा हा क्षण आहे.
आवाज व्हिडिओ आहे ना सोबत?
पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता जिजामाता सुदामा साहेबांचं, सुदामा साहेबांचं. महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती स्वर्ण रत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित अलंकार मंडित शस्त्रात शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत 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 श्री हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय! महाराज की जय! शिवछत्रपती पुत्र संभाजी महाराज की जय! संभाजी महाराज की जय! संभाजी महाराज की जय! पार्वती पते. हर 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 जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
एकच गुस्ता, एकच गुस्ता, एकच गुस्ता.
माझ्यासोबत एक सच्चा तरुण शिवप्रेमी असणारा आमचा कुणाल आहे. कुणाल, आज महाराजांची जयंती, काय सांगशील? सांग बरं बाजाराचा.
नमस्कार, जय शिवराय. मी कुणाल गाडे. गेल्या 4 ते 5 वर्षापासून आम्ही शिवजयंतीमध्ये अगदी सक्रिय आहोत. तुम्ही बघू शकता की मित्रमंडळी आहे. आम्ही बऱ्याच 5-6 वर्ष सक्रिय आहे. आता गेल्या काही दिवसाअगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचा पिक्चर निघाला, छावा म्हणून संभाजी महाराजांवर. तर शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे आपले प्रेरणास्थान आहे. तर यासोबत एक महत्वाचं आहे की या सगळ्या गोष्टींना प्रेरणा घेतली पाहिजे, जे आजच्या युवकांमध्ये आहे नाही. तर आपण बघूया की छावा पिक्चर निघालेला, तर यातील जे आपली युवक पिढी आहे यातून काय बोध घेतात आणि समाजाला काय बोलवतात, आम्हाला फक्त हीच अपेक्षा आहे.
तर माझ्यासोबत सुनील भाऊ खांजोळे आहेत, हिंदू धर्मरक्षक अशी त्याचा आणि एक वेगळं कार्य या धर्माप्रती. सुनील भाऊ, आज महाराजांची जयंती आहे, कोणत्या प्रकारचं अभिवादन, कोणत्या प्रकारच्या शब्दात?
आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा आणि परतवाडा अचलपूर नगरीतील सर्व बंधूंना शिवजयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी,
जय शिवाजी, जय शिवाजी, जय श्रीराम,
जय श्रीराम, देश का बोल, देश का बोल.
जय श्रीराम. बजरंग बजरंग.